आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. एका मालवाहतूक मोठ्या ट्रकने मोटरसायकलीला दिलेल्या धडकेमध्ये ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट पाचचे पोलीस हवालदार सुनील रावते आणि दुचाकीवर त्यांच्यासोबत जाणारी मीमा रामपूरकर या दोघांचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. रावते यांच्या घटनेने ठाणे पोलीस वर्तुळामध्ये हळहळ व्यक्त होतीये. अपघातानंतर मालवाहतूक ट्रक चालक पसार झाला आहे. त्याचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती वर्तकनगर पोलिसांनी दिली आहे. अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलाय. सुनील रावते हे गेल्या काही वर्षांपासून ठाण्यातील सावकरनगर भागात वास्तव्याला आहेत. त्यांनी वसंत विहार परिसरात नवीन घर खरेदी केले होते. याच घराच्या रजिस्ट्रेशनसाठी ते सकाळी घरातून सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बाहेर पडले. निबंधक कार्यालयामध्ये घराची नोंदणी करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या मीमा रामपूरकर या महिलेसह ते त्यांच्या मोटरसायकलीवरून वर्तकनगरच्या दिशेने जात होते. त्याचवेळी त्यांच्या दुचाकीला कोरस टॉवर जवळ भरधाव वेगाने आलेल्या एका मालवाहतूक ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार मागून धडक दिली. या अपघातामध्ये सुनील रावते आणि त्यांच्यासोबत असलेली महिला दोघेही गंभीर जखमी झाले. या दोघांनाही तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र या दोघांचाही मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या दोघांचेही मृतदेह ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. या अपघाताला कारणीभूत असलेल्या डंपर चालकाविरुद्ध वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी चालक हा फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सुनील रावते यांच्या पश्चात पत्नी, सतरा वर्षाचा मुलगा आणि दहा वर्षांची मुलगी असा परिवार आहे. ठाणे शहर पोलीस दलामध्ये दोन हजार चौदा मध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झालेले रावते हे सध्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट पाच मध्ये कार्यरत होते. यापूर्वी ते पोलीस मुख्यालय नौपाडा विभागाचे सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये नेमणुकीला होते. गुन्हे अन्वेषण विभागात त्यांनी गुन्हे उघड करण्यात मोलाची कामगिरी बजावली होती. त्यांच्या निधनामुळे एका चांगल्या कर्तव्यनिष्ठ कर्मचाऱ्याला मुकल्याची भावना वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश महाजन यांनी व्यक्त केली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.